नमस्कार, मी Nitin Maske. तुम्हाला मी आज प्रॉपर्टी विकत घेताना किंवा शेतजमीन घेताना, फ्लॅट घेताना कुठल्या गोष्टी तपासून पाहाव्यात हे मी सांगणार आहे. जसं की प्रत्येक प्रॉपर्टीचे प्रत्येक वेगवेगळे पेपर असतात, ते तपासून पाहणं आपल्याला गरजेचं असतं. तुम्हाला एक साधं एक उदाहरण द्यायचं की पेपर का तपासणे गरजेचे असतात. तर आपण जेव्हा एखादी भाजी आणायला जातो, समजा मेथीची भाजी असेल किंवा पालक असेल, आपण
Please connect to the charge.
2-4 वेळा खालीवर करतो, बघतो भाजी शिळी आहे का ताजी आहे, कुठं सडली आहे का, त्यात किती गवत आहे, काय आहे, आपण ते सगळं तपासून बघतो. पण प्रॉपर्टी घेताना आपण या गोष्टी तपासत नाही. तर याच्या मागची कारणं म्हणजे समोर जो विकणारा असतो तो तुम्हाला सांगतो प्राईम लोकेशन आहे, शाळा, हॉस्पिटल, दवाखाना जवळ आहे इथून आणि ते एअरपोर्ट होणार आहे, अशा गोष्टी भरपूर गोष्टी तुम्हाला तो खोट्या सांगत असतो आणि यातनं तुमची फसवणूक होत असते. म्हणजे तुम्हाला लालच देतात ते लोक आणि फसवतात. तर आपली फसवणूक होऊ नये यासाठी आपल्याला ते प्रॉपर्टीचे पेपर हे 2-4 वेळा नीट व्यवस्थित तपासून पाहावे लागतात. जसं की आता जर शेतजमीन असेल तर 11 गुंठेपर्यंत आता डॉक्युमेंट तुकडेबंदी कायदा लागू आहे, तरी पण लोक डॉक्युमेंट नोंदणी करून देतात. 11 गुंठेमध्ये 11 जणांची नावं टाकून देऊन टाकतात रजिस्ट्रेशन करून. तर शेती असते, त्याचा झोन तपासायला लागतो, त्याच्यावरती बोजा कुठला आहे, त्याच्यावर आरक्षण आहे का किंवा काय कुठला महामार्ग जाणार आहे का त्याच्यात वगैरे, किंवा कुठलं आरक्षण आहे का, हे सगळं शेतजमिनीमध्ये तपासून पाहायला लागतं. तसेच शेतजमीन जर नदीकिनारी असेल तर पूररेषा पाहाव्या लागतात, निळी पूररेषा आहे का त्याला, प्रॉपर्टी लाल पूररेषेच्या आत येते का, कुठे येते किंवा जवळ आहे का, हे सगळं तपासून पाहायला लागतं. तसंच अजून जर फ्लॅट वगैरे तुम्ही घेताय तर त्याचं कमेन्समेंट सर्टिफिकेट म्हणजे बांधकाम सुरू करण्याची परवानगी घेतली आहे का, त्यानंतर बांधकाम पूर्णत्वाचा दाखला आहे का, त्यानंतर त्याचं कम्प्लिशन झाल्यानंतर ते सोसायटी आहे का, त्याची रजिस्ट्रेशन आहे का, कन्व्हेन्स डीट आहे का. कन्व्हेन्स डीट म्हणजे काय, जागा आहे ती शेतकऱ्याची, पण जी बिल्डिंग आहे आपण विकत घेतली तो फ्लॅट घेतलेला असतो. बरेच वेळा काय होतं की फ्लॅट आपण विकत घेतो पण जागा ही त्या बिल्डरच्याच नावावरती असते. तर अशा केसमध्ये ते कन्व्हेन्स डीट आहे का, म्हणजे तुमची सोसायटी आहे का, त्यानंतर जर फ्लॅट जुना असेल तर तो अपार्टमेंट आहे का किंवा सोसायटीमध्ये येतो ते पण पाहावं लागतं. या सर्व गोष्टी तपासायला लागतात.
आणि ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. किंवा आपण भाजीपाला घ्यायला गेलो तर 2-4 वेळा तपासल्याशिवाय पाहत नाही, पण प्रॉपर्टी पाहताना चेक करून घ्यायला लागतात. तर मी आहे आता चिखलीमध्ये. चिखलीमध्ये तुम्हाला माहीत असेल आता तो निळ्या पूर रेषेमधली घरं पाडली. त्यात बरेच लोक आमच्याकडे आली होती की म्हणजे प्रॉपर्टी घ्यायच्या आधी चेक करायला आली होती. त्यांनी आम्हाला पेपर दाखवले, आम्ही त्यांना सांगितलं असं असं आहे, निळी पूररेषा आहे, तुम्हाला काय भविष्यात तुम्ही तिथं घर बांधू शकत नाही किंवा मनाई असते किंवा घेऊ नका, असं त्यांना मी सरळ सांगितलं. त्यामुळे त्यांचे बरेच लोकांचे पैसे वाचले, आज मानसिक त्रास वाचला. असं तुमची फसवणूक होऊ नये त्यासाठी तुम्ही सगळे पेपर तपासून पहा. जर तुम्हाला पेपर तपासण्यात अडचण येत असेल तर तुमचे जवळचे कोण वकील असतील किंवा विधितज्ञ असेल किंवा ज्याला सगळं काही पेपरमधलं माहीत असेल त्यांच्याकडून तुम्ही पेपर तपासून घ्या, म्हणजे तुमची भविष्यात कधीही फसवणूक होणार नाही. धन्यवाद.